नमस्कार, मी advocate Shriram Pingle, advocate on record, Supreme Court of India. आज माननीय हरित लवादानं नाशिक जिल्हा प्रशासनाला एक आणखी धक्का देत संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय एकही वृक्षतोड करता येणार नाही असे अंतरिम आदेश पारित केलेले आहेत. श्रीमती अश्विनी सुनील भट यांच्या याचिकेवर सुनावणी करताना आज हे अंतरिम आदेश आदेश पारित करण्यात आलेले आहेत. यासोबतच जाब देणार सार्वजनिक बांधकाम विभाग, विभागीय वृक्ष वन अधिकारी, chief conservator of forest, chairman वृक्ष प्राधिकरण maharashtra राज्य आणि maharashtra शासन यांना आपले म्हणणे व वस्तुस्थिती बद्दल रिप्लाय दाखल करण्याचे देखील आदेशित केलेले आहे. हे जे प्रकरण आहे ते वाडीवरे ते समृद्धी महामार्ग या ठिकाणी दोनशेहून अधिक दोनशे वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडाबाबतचे आहे. त्या ठिकाणी साधारण पंचवीस एक झाडाची कत्तल एकोणीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान ऑलरेडी सार्वजनिक बांधकाम विभागानं केलेली आहे. ही कत्तल बेकायदेशीर आहे. त्याचं कारण असं आहे की या विभागाकडे याची परवानगी नव्हती.